स्त्री शक्तीचा अपमान असह्य. आमदार चंद्रकांत रघुवंशींविरोधात माळीवाड्यात महिलांचा भव्य मोर्चा. माळीवाडा, नंदुरबार येथील माळीवाडा परिसरात आज आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केलेल्या स्त्री शक्तीचा अपमान करणाऱ्या वक्तव्याच्या निषेधार्थ महिलांचा एक भव्य आणि संतापजनक मोर्चा काढण्यात आला. शेकडो महिलांनी उत्स्फूर्तपणे या मोर्चात सहभाग घेतला. हातात निषेध फलक आणि बॅनर घेऊन त्यांनी रघुवंशी यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दांत विरोध व्यक्त केला. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नुकत्याच केलेल्या एका विधानामुळे महिलांमध्ये तीव्र संतापाची भावना पसरली होती. महिलांच्या मान सन्मानाला ठेच पोहोचवणाऱ्या या वक्तव्याच्या विरोधात आज महिला रस्त्यावर उतरल्या. मोर्चात सहभागी झालेल्या महिलांनी स्त्री शक्तीचा जयघोष करत रघुवंशी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या मोर्चामुळे माळीवाडा परिसरात एक मोठी लोकचळवळ पाहायला मिळाली आणि नागरिकांचे लक्ष वेधले गेले. यावेळी महिलांनी आपली भूमिका स्पष्ट केली. एका प्रतिनिधीने सांगितले की स्त्रियांचा मान सन्मान राखणे ही समाजाची प्राथमिक जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधींनी अत्यंत संयमाने आणि जबाबदारीने बोलणे अपेक्षित असताना रघुवंशी यांच्याकडून आलेले हे वक्तव्य असह्य आहे. आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो. मोर्चादरम्यान महिलांनी हातात घेतलेल्या फलकांवर महिलांवरील टीका थांबवा, स्त्री सन्मानाची रक्षा करा आणि आमदार रघुवंशींनी माफी मागावी अशा मागण्या लिहिल्या होत्या. या भव्य मोर्चानंतर महिलांनी संबंधित विधानाबद्दल योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. रघुवंशी यांनी आपले वक्तव्य त्वरित मागे घेऊन महिलांची जाहीर माफी मागावी, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही महिला संघटनांच्या वतीने देण्यात आला आहे. E Marathi news network.
हा चंद्रकांत रघुवंशी माळीवाड्यामध्ये येऊन भर सभेमध्ये नारीचा अपमान करून गेला. हे आपलं माणसं काही झोपलेले होते का? हा नारीचा अपमान झालेला आहे. आपण त्याला पाच वर्षासाठी सत्तेवर बसवू. आपण अशा माणसाला सत्तेवर बसवतो, आपण तो नारीची रिस्पेक्ट करत नाही, हा कसं काय सत्तेवर बसणार आहे? हे आम्ही नारी म्हणून आहे ना सांगते की आपण जे मतदान करणार आहे ना ते आपण भाजपला निवडून आणा. तर हे जे नारीवर जे होणारे जे अत्याचार आहे ना ते नको व्हायला. हे आज ती नारीचा भर भर सभेमध्ये त्याने अपमान केलेला आहे आणि म्हणून जाहीर निषेध करते.
माळीवाडा परिसरातील चंदूभैया यांनी एवढा खासदार ताईंचा अपमान केलेला आहे, तर आम्ही नारी शक्ती आहे, आम्ही हा अपमान सहन करणार नाही. यांची जाहीर निषेध करतो. जय जनता पार्टीचा विजय असो.
माळीवाड्यात जी भाजपाची सभा झाली त्यात अ, हिना त्यांनी सांगितले की आनंद भाऊ लक्ष्मण भाऊ यांच्या नावाने चंद्रकांत रघुवंशी रात्री दचकून उठतात. त्याबद्दल त्यांनी चंद्रकांत रघुवंशी यांनी खूप टीका केली आणि माजी खासदार हिनाताई यां- यांबद्दल टीका करून उपशब्द वापरला. त्याबद्दल अ, नारींनी उपमोर्चा काढलेला आहे सगळ्यांसाठी व चंद्रकांत रघुवंशी यांचा निषेध, त्याबद्दल महिलांनी खूप अ, संताप पडला आहे. आणि त्या त्या सभेत, चंद्रकांत रघुवंशीच्या सभेत काही महिला टाळ्या टिपून अ, हसत होते की एक महिलाच का, आणि त्यांना चंदूबाई चंदूबाई बोलतात, ते भैयांच्या नावाने बी हे करतात. यांना चंदू बोलायला पाहिजे महिलांच्या नारीबद्दल अपशब्द वापरून, याला तर भैयाचा शब्द पण वापरायला पाहिजे यांच्याबद्दल. त्याबद्दल अ, नारींनी मोर्चा काढून त्याबद्दल निषेध केला. चंदूबाई यांच्या निषेध निषेध निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.